आपल्याला येणाऱ्या 5 वर्ष अंधेरीची कायापालट करायची आहे. एकही रोड कॉन्क्रीटशिवाय होणार नाही. सगळे कॉन्क्रीट रोड आपण पूर्ण अंधेरीत करणार आहे. खड्डामुक्त अंधेरी जे आपण एक नारा दिला होता ते पूर्ण करणार आहे. टँकरमुक्त अंधेरी तेही करणार आहे. पाण्याची समस्या काही ठिकाणी आहेत. कालही पाण्याची एक मीटिंग घेतली आणि लवकरच ते मार्गी लावू. मग ट्रॅफिकची समस्या जी अंधेरी पूर्वला आहे, जवळजवळ 11 DP रोडची लिस्ट काल घेतली आहे, तेही उघडं करणार आहेत. हे सुरुवात आहे. आता पुढे पुढे बघा, सगळंच काम होईल, काही प्रॉब्लेम नाही.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपल्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी पूर्व गुंदोलीच्या के पूर्व विभाग महानगरपालिकेच्या समोर. या ठिकाणी आपण बघू शकतो की हा जो रस्ता आहे तो अत्यंत जुना रस्ता होता, पण कधीच डेव्हलप या रस्त्याचं झालं नव्हतं आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी बांधण्यासाठी आपल्या विभागाचे आमदार श्री मुरजीभाई पटेल यांच्या वतीने या ठिकाणी नारळ फोडण्यात येणार आहे. तर आज या ठिकाणी माजी नगरसेविका संध्या यादव वहिनी तशाच सगळे विभागातील कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीने या ठिकाणी नारळ फोडण्याचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
केस वॉर्ड ऑफिस ते कामगार कल्याण केंद्र तिथपर्यंत रोड आहे, 150 मीटरचा रोड आहे. आणि आपला जो दुसरा रोड आहे आझाद रोड आहे, हा इथून आपला गुंदोली क्रॉस रोड पर्यंत आहे. आझाद, हां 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 मोगारे बँक बरोबर, यस. याचा असं टोटल 5.5 करोड आहे आपला निधी. हां, आणि कॉन्क्रीट, पूर्ण कॉन्क्रीट रोड आहे आणि या 3 ते 4 महिन्यात कंप्लीट होईल पूर्ण दोन्ही रोड. हां,
सर्वांचे आभार, कारण तुम्ही जो विश्वास दाखवून या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही विश्वास दाखवला आमच्यावर आणि आपले आमदार मुरजीभाई पटेल यांना निवडून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज तुम्ही शॉर्ट नोटीसने आज इकडे आलात, कारण हे काम आपल्याला कंटिन्यू माहिती आहे की हे काम BMCचं आहे आणि फंड अवेलेबल होता, पण आपले लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभेचं इलेक्शन, आचारसंहिता वगैरे होती आणि पावसाचीही वेळ होती, त्यामुळे हे काम रखडलेलं होतं. पण मुरजीभाईंनी त्याचा पाठपुरावा करून आता हे काम पूर्णत्वाला नेत आहेत. त्यासाठी आज तुम्ही जे जे इथे उपस्थित आहात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि इकडच्या रहिवाशांना सांगू इच्छिते, या कामामध्ये जरी तुम्हाला कधी काही अडचण वाटत असेल, बरोबर होत नसेल काम, तर लगेच तुम्ही मला किंवा मुरजीभाईंना कळवू शकता आणि तिथे काम तुम्ही थांबवू शकता. कारण हा फंड आहे पब्लिकचा फंड आहे, त्यामुळे पब्लिक जसं त्यांना माहिती असेल, त्यांना जसं पाहिजे असेल तसं काम करून घ्यायचं आहे. या अगोदरही अनेक कामं आपली झालेली आहेत गेल्या 10-12 वर्षामध्ये. त्याचप्रमाणे सुनीलभाईंनी जे काम आपल्याला जे रूल ठेवले आहेत तेच रूल आता आपण चालू ठेवायचे आहेत. आणि मुरजीबाईंचे खूप खूप धन्यवाद या कामासाठी जो पाठपुरावा करून आज आपण लगेच कामाला सुरुवात करत आहोत. फक्त आम्हाला एवढंच सांगा, काम कधीपासून चालू होणार आणि तुम्हाला काही वाटत असेल इकडच्या लोकांकडून सहकार्य करायचं असेल तर तुम्ही तसं सांगू शकता.
काका आहेत. काका, तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आपण आता आमदार झाले आहेत म्हणून मी सन्मान्य आमदार साहेब म्हणून तुम्हाला सांगू शकतो. आणि आमदार साहेब, तुम्ही आता महिनाही झाला नाहीये पण विभागातली बरीच कामं तुम्ही हाती घेतलेली आहेत. त्याच पद्धतीने महानगरपालिका वॉर्डच्या बाजूचा रस्ता फार पूर्वीचा रस्ता, अत्यंत महत्वाचा रस्ता होता, तो आज तुम्ही रिपेअरिंगला घेतलाय, काय सांगाल?
गेले 3-4 दिवसापासून अंधेरीत जवळजवळ 45 ठिकाणी नारळ फोडून काम सुरुवात केलेली आहे. हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 तास काम करतात, त्याच्याच मार्गाने आम्ही सगळं काम करू आणि हा सुरुवात आहे. आपल्याला येणाऱ्या 5 वर्ष अंधेरीची कायापालट करायची आहे. एकही रोड कॉन्क्रीटशिवाय होणार नाही, सगळे कॉन्क्रीट रोड आपण पूर्ण अंधेरीत करणार आहे. खड्डामुक्त अंधेरी जे आपण एक नारा दिला होता ते पूर्ण करणार आहे. टँकरमुक्त अंधेरी तेही करणार आहे. पाण्याची समस्या काही ठिकाणी आहेत, कालही पाण्याची एक मीटिंग घेतली आणि लवकरच ते मार्गी लावू. मग ट्रॅफिकची समस्या जी अंधेरी पूर्वला आहे, जवळजवळ 11 DP रोडची लिस्ट काल घेतली आहे, तेही उघडं करणार आहेत. हे सुरुवात आहे, आता पुढे पुढे बघा सगळंच काम होईल, काही प्रॉब्लेम नाही.
Thank you.
मी पहिलं काम सुरू केलं आहे.